आपण आता मुंबईमध्ये आझाद मैदानावर आलोय आझाद मैदानावर चंदू चव्हाण सप्टेंबर दोन हजार सोळा मध्ये ते पाकिस्तानमध्ये गेले होते पाकिस्तान मध्ये तीन महिने एकवीस दिवस राहिले पाकिस्तान सरकारने त्यांना युद्धबंदी म्हणून तिथं कैद केलं आणि त्यांना प्रचंड टॉर्चर केलं प्रचंड नको नको त्या मरण यातना त्यांना दिल्या आणि नंतर जेव्हा ते भारतात आले परंतु असं काय घडलंय की चंदू चव्हाण हा सैनिक गेल्या साडेचार महिन्यापासून या आझाद मैदानावर न्याय मागतोय आणि हे चांगलं दिसतं का एका सैनिक वेशामध्ये एक सैनिक उभा आहे आणि त्याच्याकडे कोणी आलं नाही कुणी त्याला विचारत नाही की बाबा तू इथं का बसलाय कशासाठी बसलाय काय नक्की तुला काय हवंय काय मग त्याच्यावर नक्की अन्याय काय झालाय ते तर कुणी समजून घ्या म्हणजे काय होतंय पूर्ण भारतातले नागरिक तुमचे जेव्हा व्हिडिओ पाहताय चार साडेचार महिन्यापासून प्रश्न पडतो की एक भारतीय सैन्याच्या वेशातला एक माणूस हा न्याय मागतोय आणि जर सैनिकाला जर न्याय मिळत नसेल या देशामध्ये सर्वसामान्य सुरक्षित आहे का असा प्रश्न पडलाय म्हणून मी नाशिक वरून खास माझ्या भूमिपुत्र फाउंडेशनच्या माध्यमातून मी तुमचं हे नक्की काय घडतंय हे नागरिकांना सांगण्यात सा सर काय घटना एखादी का घटना सांगा काय कारवाई झाली आभार आभार व्यक्त करतो सर आम्हाला आम्ही राजनिती शिकाई घेऊन देऊन आम्हाला आम्ही सैनिक आहेत देशाचा रक्षक आहे देशाच्या रक्षणासोबत जर असं होत असेल तर चुकीचं आहे आता तुम्ही सांगा मला पाकिस्तानमध्ये का नवाज शरीफ सोबत चाय प्यायला गेलो होतो का नाही ना माझ्या देशासाठी गेलो होतो एकोणतीस सप्टेंबरला सर्जिकल स्ट्राईक झाली सांगताय एकोणतीस सप्टेंबरला मी पाकिस्तानला पकडला जातो एकोणतीस सप्टेंबरलाच पाकिस्तान सरकार सांगत आणि सर्जिकल स्ट्राईक मध्ये दोन लोक मारलेले ठोकलेले आता मी जर तिथं पकडला गेलोय युद्धबंदी सैनिक होतो माझी डॉक्युमेंट डॉक्युमेंट होते पीओडब्ल्यू केलंय पीओडब्ल्यू म्हणजे युद्धबंदी सैनिक युद्धामध्ये पकडलेला सैनिक जर मी युद्धबंदी सैनिक होतो तर मला शिक्षा का दिली मग भारत सरकारने मला सांगा सर्जिकल स्ट्राईक कस काय झाली आणि त्यानंतर मला शिक्षा देतात चले बाबा ती बी शिक्षा देतो मला आणलं मी आभार व्यक्त करतो पण त्यानंतर अधिकारी माझे शोषण करतायत शोषण करतायत छोटे छोटे कारणानं पनिशमेंट देतात नाही केलंय तरी बी पनिशमेंट मग मी म्हणतो की मला पनिशमेंट देता कागद तर द्या कागद बी दिला जात नाही एकतर्फे कारवाई करून पनिशमेंट देत आहे आणि आज मला दोन हजार चोवीस मध्ये सांगता की तुला पाच पनिशमेंट झाल्या म्हणून तुम्ही घरी जा घरी आल्यावर माझा जो अकरा वर्षाचा पैसा तो बी खाऊन जातील आणि त्यानंतर जे मला एक सर्व्हिसमॅनचा दर्जा पाहिजे तो बी दिला जात नाही मी प्रायव्हेट कंपनीत जरी गेलो ना तिथून एक व्हेरिफिकेशन पोहोचून जाईल मधून काढलंय आणि समाजामध्ये ती बदनामी वेगळी होते मिलिट्री आपण देश सेवायला जातो जेव्हा आपल्याला देश सेवायला जातो पूर्ण गाव त्याच्या पूर्ण देश त्याच्या मागे राहतो गल्लीपासून तो दिल्लीपर्यंत पण जेव्हा त्याला मिलिट्रीमधून काढलं जातं दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत त्याचं शोषण केलं जातं त्याचा जिम्मेदार कोण आहे महाराज आणि आम्हाला पनिशमेंट दिल्यानंतर आम्हाला कंपनीमध्ये लात मारून आखवून दिलं जातं एक व्हेरिफिकेशन पोहोचून जातं याला मधून काढलंय एवढे क्रिमिनल हे चंदू चव्हाणांचं दुःख महाराष्ट्र सरकार भारत सरकार त्यांनी आता समजून घेतलं पाहिजे बघा त्याला अकरा वर्ष सेवा केली इथं आमदारला फक्त पाच वर्ष सर्व्हिस करतो लगेच त्याला मरेपर्यंत पेन्शन मरेपर्यंत कितीतरी पांढरे हत्ती आपण पोचतोय गरज आहे का द्यायची त्यांना देत आहे आणि ज्याला गरज आहे अकरा वर्षे सेवा केली ना त्याला पेन्शन द्या आणि त्याला कुठेतरी त्यांचं पुनर्व्यवस्थापन करा ना सर हा माझं नाही दहा दहा पंधरा पंधरा वर्ष युद्धामध्ये लढलेले जवान आहेत पंधरा लाखाच्या वर जवान आहे ज्यांना घरी काढल्यानंतर देशद्रोही सारखं जिंदगी जगतोय तो माणूस गुट तो बोलायला गेला तर लोकच त्याला न्याय पाडतील किंवा नाही नाही याला काढलेलं आहे याला काढलेलंय असं का आणि आर्टिकल सोळा सांगतो तुम्ही कुठेही काम करू शकतात बाबासाहेब आंबेडकरने संविधान लिहिलंय आणि आर्टिकल ट्वेंटी वन सांगतं की बाबा राज्य सरकारने आदर सन्मान ठेवून त्याला राज्यामध्ये नोकरी द्यायला पाहिजे मग हा कलंकच निघून जाईल ना आम्ही देश चहायला गेलो का आतंकवादी व्हायला गेलो हा प्रश्न माझ्या समोर उपयोग माझं सगळ्यांना विनंती आहे आता प्रत्येकाला असं वाटतंय चंदू चव्हाण इथे बसलाय मिलिटरीच्या वेशातले सैनिक सैनिक का न्याय मागताय त्यांना बडतर्फ केलेलं आहे आणि मग माझं काय म्हणणं आहे कुणी असू द्या ह्या देशातला भिकारी जरी असेल आणि त्याला जरी शंका असेल एखाद्या कुठल्या गोष्टीवर आणि तो जर उपोषण करत असेल आंदोलन करत असेल तर त्याचं संख्येचं समाधान झालं पाहिजे आपण जय श्रीराम म्हणतो आता जय श्रीराम त्या नावाने आपण रामराज्य आणायचं म्हणतो आणि मग त्या प्रभू श्री रामचंद्राने जेव्हा त्यांच्या राज्यामध्ये अभ्यान समाजाच्या व्यक्तीने संशय निर्माण केला की खरंच सीता माता रावणाकडे होती मग त्या तशा असतील का तर राम प्रभू रामचंद्राने जर ठरला असतं त्याची गर्दन मारली असती हातीचा पाय दिला असतं फासावर दिलं असतं पण त्यांनी तसं नाही केलं माझ्या राज्यातला कुणी एकदम शेवटचा घटक जरी असेल पण त्यालाही शंका असेल तर सीता मातेला त्यांनी अग्निपरीक्षा द्यायला लावली आणि मग आपण प्रभू रामचंद्राच्या राज्याचा माग करतो आणि मग एक माणूस असा न्यायासाठी रडतोय जनतेच्या प्रश्नांना उत्तर द्या या जनतेचं राज्य आहे या देशाची मालक जनता आहे लक्षात घ्या हे पुढारी आणि अधिकारी नोकर आहे सेवक आहे म्हणून तुम्ही मालक नाही झालात म्हणून जनतेचं जे दुःख आहे ते समजून घ्या चंदू चव्हाणचं माझं एकच म्हणणं आहे कारण मी जेव्हा युट्यूब उघडलं फेसबुक उघडलं थे, थे, अरे चंदू चव्हाण एक सैनिक आहे आरडतोय ओरडतोय पोलीस त्याला ओढताय गाडीत बसवताय आणि तो आरडा ओरडा त्याचे लहान मुलगा त्याची बायको अरे काय चाललंय देशामध्ये दे, प्रश्न पडला म्हणून मी आज म्हणून मी नाशिक वरून आज इथं आलोय की नक्की काय आहे याचं घरानं याचं म्हणणं काय झालं फक्त तो बिचारा सैनिक आहे होतंय काय सैनिक जो असतो ना मध्ये त्याला सोशल मीडिया बंद असते सगळं बंद असतं त्यामुळे त्यांच्याकडे सामाजिक ज्ञान थोडं कमी असतं म्हणून त्याला त्याची वेदना व्यवस्थित मानता येत नाहीये त्यामुळे ते आता चुकीच्या दिशेला आंदोलन जाते म्हणून मी त्याच्या मदतीला आलोय की त्याचं नक्की म्हणणं काय आहे आणि मग माझे माननीय मुख्यमंत्री साहेब माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे फक्त एकदा तुमचं एक शिष्टमंडळ तयार करा आणि चंदू चव्हाण ची भेट घ्या त्याचंही आंदोलन थांबवा मी आज त्याची समजूत काढायला आलोय की बाबा आंदोलन करू नको इथं काय होतं हे मिलिटरीच्या वेशामध्ये एक सैनिक बसले का बसले जनतेला प्रश्न पडतोय असुरक्षित वाटायला लागले म्हणजे मला सुद्धा प्रश्न पडला का कोण सैनिक काय प्रॉब्लेम काय काय झालंय काय जर सैनिकाला न्याय मिळत नसेल सर्वसामान्य माणसाला न्याय मिळेल का हा प्रश्न सर्वसामान्य माणसाला पडतोय म्हणून माझी कळकळीची विनंती आहे मुख्यमंत्री साहेब पंतप्रधान साहेब सगळ्यांना माझी विनंती आहे की एकदा हे चंदू चव्हाणचं काय म्हणणं आहे ना ते ऐकून घ्या आणि त्याला एकदाच सांगा ना हे बाबा तुला नोकरी मिळेल का नाही मिळेल तुझं चुकलंय का तू खरा आहे का खोटा आहे काय ते सांगा ना एकदाच सांगा ना त्याला वन वन करतोय जीवाचा आकांत करतोय हे चांगलं दिसत नाहीये माझी सगळ्यांना विनंती आहे सर पनिशमेंट देतात अधिकारी त्याची व्हिडिओ ऑडिओग्राफी का होऊ शकत नाही जेव्हा चुकीची पनिशमेंट देतात जे मुद्दे आहेत ना आता तुम्ही सगळ्या तुमचे मुद्दे ना तुम्ही सगळे एक लिहून लिहून काढा निवेदन आणि आता मला पण बरेच मुद्दे तुमच्या समजले तर आपण एक लिहून काढा आणि मुख्यमंत्री साहेबांना एक निवेदन द्या आणि त्याच्यावर एक ते तो विचार होईल आणि तुम्हाला नक्की न्याय मिळेल ना माझी तुम्हाला पूर्ण भारताच्या वतीनं भारतीयांच्या वतीनं विनंती आहे की इथं जेव्हा असं सैनिकाच्या वेशात तुम्ही इथं आंदोलन करताय ना ते मला बरोबर नाही वाटत कारण तुम्ही देशासाठी बा जे हात मला अजून एक ज्यावेळेस सैनिक रिटायर होतो अरे त्याच्यावर अशी वेळ येते तो सिक्युरिटी गार्डमध्ये एक आर्मी म्हणून कामाला लागतो ज्या हातांनी कधी बंदुकी चालवल्या ज्या हाताने देशाचं रक्षण केलं शत्रूला कंठस्नान घातलं ते हात जेव्हा इतरांना ज्याची लायकी नाही त्याला जेव्हा सॅल्यूट मारतात ना बरं नाही वाटत म्हणून माझी एकच विनंती आहे जो काही सैनिक असेल ज्याने देशासाठी पाच दिवस दहा दिवस महिना दहा महिने वर्ष पाच वर्ष सेवा केली असेल ना त्या सेवेचं त्याला फळ द्या त्या सेवेचं त्याने आज तो पाकिस्तानमध्ये गेलो तर तो काय जत्रेला गेला होता काय अरे तिकडे त्याला पकडलं मारलं हानलं त्याला काही आली होती का बायका पोरं इकडे भारतात सोडून तो पाकिस्तानला गेला होता अरे जे काय झालं असेल ते आता आम्हाला त्याच्यात पडायचं नाही कारण भारतीय सैन्य अरे आम्ही त्यांच्याच जीवावर आहे या देशामध्ये जेव्हा आम्ही शांत निवांत आमच्या घरात झोपतो ना त्या सैनिकाच्या भरोशावर आहे आणि मग त्या सैनिकाच्या वेशातला बडतर्प सैनिक जेव्हा न्यायासाठी वणवण करतो ना शंका आहे ते लोकशाही का खरंच लोकशाही का आणि म्हणून आपण खरंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नातलं स्वराज्य आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेतला भारत जर आपल्याला जर आणायचा असेल आणि जर ती लोकशाही टिकवायची असेल तर मी सगळ्यांना आव्हान करतो चंदू चव्हाणला न्याय द्या त्याचं म्हणणं ऐकून घ्या आणि काय ते एकदाचं तेवढं त्या मार्गस्थ झालं पाहिजे सीमा आली तिला तिकीट तिला नोकऱ्या देत आहेत ते विंग कमांडर अभिनंदन ऑफर होता म्हणून मेडल लावतायत मी चार महिने सजा घेतली आणि मला नाही आता ह्या इतर ज्या कुणी काय केलं किंवा अभिनंदन सरांचं काय झालं आता तो एक देशाचा आदेश होता आणि तुमच्या बाबतीत जी घटना घडली ना ती घटना नक्की काय आहे ते हेच सरकारने समजून घ्यावं तेच सगळ्यांना समजून सांगावं आणि याला न्याय द्या एवढंच माझं म्हणणं आहे भारत माता की भारत माता की वंदे मातरम वंदे मातरम जय जवान जय किसान जय जवान जय किसान